चला नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. खास Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनच्या मनपूर्वक सर्वांचं स्वागत करतो. आणि हो, आज तुम्हाला बोलण्याचं एक संधी म्हणून मी उभा राहिलो. आणि हो, आमचे मित्र जे सध्या मुंबई पोलीस भरतीमध्ये कार्यरत आहे ते म्हणजे शंकर नागरे. त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या आयुष्याबद्दल तेच बोलतील, तोपर्यंत मी त्यांची ओळख करून देतो. पहा, शंकर नागरे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांनी आयुष्यामध्ये संघर्ष कसा करायचा, कशा पद्धतीमध्ये आयुष्य लढायचं हे त्यांच्या जवळून शिकायचं. पहा, आज पोलीस कसा झाला आणि तयारी कशी केली हे तो सांगणार आहे. पण आमच्यासोबत घडलेल्या आयुष्यामध्ये प्रसंग, आमच्यासोबत काय काय प्रसंग घडले किंवा आम्ही कशा पद्धतीनं मी त्यांना गाईड केलं आणि आज ते मुंबई पोलीसमध्ये आज दाखल आहे. पहा मित्रांनो, दोन हजार सोळाच्या बॅचमध्ये ती एक अकॅडमीला म्हणून आले होते आणि मी तिथे शिकवण्यासाठी उभा होतो. त्यावेळेस शंकर नागरे अतिशय एक मनमिळाऊ आणि एक प्रामाणिक विद्यार्थी होता. त्यांनी खूप मेहनत केली आणि मेहनत केल्याच्या नंतर आता तुम्हाला तर वाटत असेल की मेहनत केल्याच्या नंतरच माणूसाला काय होतो, यश प्राप्त होतो. आणि यश प्राप्त करण्यासाठी दादा मेहनत करावं लागते. म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये संघर्ष करत असताना भरपूर वेळेस तो डगावला असेल किंवा खालावला असेल, पण त्याने सिद्ध करून दाखवलं. आयुष्यामध्ये त्यांचं ज्यावेळेस पहिलं ग्राउंड काढलं होतं त्याने दोन हजार सोळाच्या बॅचमध्ये त्याने टेक क्लर्क म्हणून आर्मीचं ग्राउंड काढलं होतं. थोडंसं मेडिकल इश्यू आला होता नाकाचा, त्याच्यामध्ये थोडंसं त्यांना प्रॉब्लेम आला. नंतर त्याने ठरवलं होतं की मला पोलीस व्हायचं. मग पोलीस व्हायचं, गोळा बघितला तर गोळा जवळच पडत आहे. पण संघर्ष करत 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 दादा ज्यावेळेस त्यांनी तयारी केली त्यावेळेस लोकांना सिद्ध करून दाखवलं, हे ते सांगणार आहे त्यांच्या. चला मित्रांनो, संघर्ष कसा करायचा आपण त्याच्या तोंडून ऐकू, कारण मी न जास्त सांगता खरा अनुभव ते सांगतील. चला मित्र हो, नक्की व्हिडिओच्या शेवटपर्यंत टिकून राहा, ताकी तुमच्या आयुष्यामध्ये कसं आयुष्याचा फायदा आणि आयुष्याची कलाटणी कशी होईल हे त्याच्या माध्यमातून आपण ऐकू. धन्यवाद.
बघा, माझा परिचय सरांनी तुम्हाला करून दिला. माझं नाव शंकर नागरे, गाव माझं मार्केट. जेव्हा मी दोन हजार चौदामध्ये बारावी पास झालो, मग तेव्हा विचार पडला की आता करायचं काय. मग बाकीचे माझ्यासोबतचे मुलं जे बारावी सोबत होते, कोणी बी एस सीला, कोणी इंजिनिअरिंगसाठी, कोणी इकडं तिकडं गेलं. त्याची फीस वगैरे भरपूर होती. मग ते फीस वगैरे आपल्या कोण काही एवढी भरू शकत नव्हतं. आपली परिस्थिती एकदम हालातीची होती. त्यामुळं मग म्हणलं एम पी एस सी करू आपण. बी एला वाय सी एमला मी ॲडमिशन घेतलं आणि पोलीस आर्मी भरती करायला ठरवलं पहिलं. जेव्हा आर्मी भरती मारली मी दोन हजार पंधरामध्ये ओपन रॅली होती तेव्हा संभा जालन्याला भरती मारली मी. मग त्याच्यामध्ये मी कटलो. त्याच्यानंतर परत संभाजीनगरला एक भरती निघाली, मग तिथं भरती मारली मी, तर माझं ग्राउंड निघालं आणि माझं वजन कमी होतं तेव्हा अठ्ठेचाळीस किलो वजन होतं आणि आर्मी भरतीला पन्नास किलो वजन लागत होतं. मग मी त्यांनी मला दोन मिनटं वेळ दिला, पाणी वगैरे केळं वगैरे खाल्ले मी आणि पन्नास किलो वजन भरलं. परंतु मग नशिबाना झालं पुढं की सर्व झालं नाही, मेडिकलचा पॉईंट भेटले मला. मग मेडिकलचे पॉईंट भेटले तर मेडिकलला तिथं कटलो मी परत दोन तीन वेळेस पुण्याला कमांड हॉस्पिटलला गेलो, नाही निघलं. मग म्हणलं आता मेडिकल कटतं, जी डीला हाईट भरत नव्हती, क्लर्कला हाईट बसत होती. मग आर्मी भरतीचं मी कॅन्सल केलं, म्हणलं आता आपल्याला पोलीस व्हायचं म्हटलं. मग दोन हजार सोळामध्ये मी पंधराच्या एंडिंगला साखरखेडा अकॅडमी होती, तर कमी फी होती, पंचवीस हजार रुपयामध्ये नोकरी लागेपर्यंत राहणं खाणं आणि शिक्षण सर्व. त्यामुळे मग मी तिथं ॲडमिशन घेतलं. तिथं ॲडमिशन घेतलं तर तिथं मुलं होते जवळपास शंभर एक मुलं होते, पण शिकवण्यासाठी शिक्षकच नव्हते तिथं. त्या मुलातलंच कोणतरी एक जण उठायचं शिकवायचं, एक बाहेरून शिक्षक यायचा, तो उगा टाइमपास करायचा त्याचा दो एक दोन तास आणि निघून जायचा. मग आम्ही एकदा जेवायला सुट्टी झाली असंच, आणि हे सर तेव्हा ज्ञानगंगा क्लासमध्ये क्लास करत होते आणि त्यांचा मित्र आमच्या अकॅडमीमध्ये होता, आमचा विद्यार्थीच म्हणून होता एक आमच्यासोबत होता. मग ते आले एकदा हौदावर, मी आम्ही पाणी प्यायला गेलो. मग त्यांनी विचारलं मला की बुवा की शिक्षक कोण येतं काय, म्हणलं सर शिक्षक वगैरे आहे म्हणलं आमच्यातले जे असं तसं. मग म्हणे मराठीला कोण शिक्षक आहे, म्हणलं मराठीला तर नाही सध्या बाहेरून एक सर येते म्हणलं, पण ते काय शिक्षक असं दोन तास वगैरे टाइमपास करते म्हणलं, त्याचं ते पेमेंटसाठी येते आणि निघून जाते म्हणलं. मग सरांनी आमच्या अध्यक्षाला न विचारता स्वतः मराठी व्याकरणाचे क्लास घ्यायसाठी तिथे उभे राहिले. त्या अध्यक्षाला पण माहीत नाही आणि त्यांना पण अध्यक्षाला सांगितलं नाही, कारण की त्यांना काही पगार घ्यायचा नव्हता किंवा काही पैशासाठी यायचं नव्हतं. फक्त बुवा काहीतरी आपल्या जवळ जे नॉलेज आहे ते दुसऱ्याला वाटायचं, कारण की ते म्हणतात ना शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल जे ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसं त्याच्या अंगामध्ये ही क्वालिटी होती, ती क्वालिटी अशी दम खात नव्हती, ती कुठंतरी तिचा दुसऱ्यासाठी काहीतरी फायदा व्हावा असा त्यांचा एक उद्देश होता. मग त्यांना एक महिना शिकवलं, दोन महिने शिकवलं, नंतर मग अध्यक्षाला कळालं बुवा की इथं शिक्षक आले आणि एक शिकू राहिले. मग त्यांनी परिचय वगैरे घेतला, त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. मग तिथून पुढे त्यांना तीन हजार रुपये पेमेंट म्हणून सुरू करून दिलं, बाकी एक पुस्तकासाठी खर्च वगैरे भागामुळे उद्देशानं. मग आमचं मराठी व्याकरण माझं तिथं एकदम परफेक्ट झालं. मराठी व्याकरण सहा महिन्यामध्ये एकदम परफेक्ट होऊन गेलं मराठी व्याकरण. परत मग त्यांनी एक गणितसाठी प्रेमाडे सर म्हणून आहे, त्या शिक्षकांना बोलून घेतलं. परत मग गणित वगैरे विषय एकदम भारी झाले. नंतर त्यांनी परत गणित विषय सुरू केला. मग मराठी व्याकरण कंप्लीट झाल्यानंतर घेणं. मग मी दोन हजार सतरामध्ये सोळामध्ये पोलीस भरती निघाली. पोलीस भरती मारली मी पहिलीच. माझा ग्राउंड आला चौऱ्याऐंशी मार्काचं आणि पेपर पण आलता ब्याऐंशी का चौऱ्याऐंशी मार्काचा. तर तिथं माझं पाच ते सहा मार्कानं मेरिट हुकलं. मग सोळामध्ये तयारी केली मी पूर्ण वर्षभर. सतरामध्ये तयारी केली, सतराच्या भरतीला पण दोन तीन मार्कानं कटलो. अठराची भरती दिली, अठराच्या भरतीला पण कटलो, जमलंच नाही. पण स तीन वर्षामध्ये त्या माझ्यासोबतचे जेवढे मुलं होते त्यातले जवळपास नव्वद टक्के मुलं आमच्या अकॅडमीतले सोडून गेले. ते नवीन पोरं यायचे, ते इतके दिवस थांबत नव्हतं कोणी, कोणी बी सहा महिने वाट बघायचं आणि निघून जायचं. पण म्हणलं आपल्याला दुसरा ऑप्शन नाही, गेलं घरी आता कामं करावं लागेल. जर का आता संघर्ष केला तर उद्या आपल्याला काम करायची गरज पडणार नाही. त्या उद्देशाने म्हणलं आपल्याला नोकरी घेऊन जायचंच. आणि परत सर motivational करायचं की आपल्या <clears throat> जे विद्यार्थी सोडून चालले, ज्याच्यामध्ये क्वालिटी आहे त्या विद्यार्थ्याचा आणखीन जोश यायचा, उत्साह यायचा आणि तयारीला लागायचा माणूस, म्हणजे घरी जायची परत मनस्थिती जी होती ती कॅन्सल व्हायची. मग दोन हजार अठराच्या भरतीमध्ये ग्राउंड मारून आलो मी, अठ्ठ्याऐंशी मार्काचं ग्राउंड आलो त्या भरतीमध्ये. माझं आमचं पेपरला एक ते दीड महिना बाकी होता. सरला म्हणलं सर आपल्याला रातभर आता जे मुलांचं ग्राउंड निघलं त्यासाठी रात्रभर क्लास घ्या म्हणलं, जे सिलेबस आहे ते पूर्ण रिव्हिजन करायचं म्हणलं, दिवस एकच महिना बाकी आहे. तर अख्खे आम्ही पोलीस अकॅडमीचे पोरं जेव्हा रात्री दहा अकरा वाजता झोपायचे तेव्हा आम्ही अकरा वाजता क्लास सुरू सुरू करायचो, सकाळी तीन वाजेपर्यंत क्लास चालायचा आमचा. पूर्ण एका रात्रीमध्ये एक पुस्तक गणिताचं सुरू झालं, जवळपास अर्धा टॉप पुस्तक पूर्ण फास्ट फास्ट कर एकदम फास्टमध्ये रिव्हिजन होऊन जायचं. मग ते झालं. मग त्या भरतीमध्ये माझा काही नशिबाने रिझल्ट आला नाही, एक मुलगा लागला त्या भरतीमध्ये फक्त आमच्या अकॅडमीमधला. नंतर मग मी ती अकॅडमी तीन वर्ष राहिलो, मग सोडली मी ती अकॅडमी आणि याला गेलो बुलढाणा क्लास करायला. मग बुलढाण्याला थोडे दिवस क्लास केले, तर मधामध्ये आपल्या देशावर एकोणीसमध्ये कोरोना संकट आलं. मग कोरोना आला तर मग सगळं बंद पडलं, आर्थिक उलाढाल, क्लास, शिक्षण सगळं बंद पडलं. मग घरी आलो. मग त्या टायमामध्ये घरी आल्यानंतर सगळं सर्व मुलांनी तयारी सोडून दिली की आता भरती निघत नाही, भरती लांबणार आहे. मग म्हणलं आपण काय करायचं, तर मग मी शेतामध्ये गेलो आणि शेतामध्ये अभ्यास केला. मी सहा महिने शेतामध्ये अभ्यास करत जाऊन ग्राउंड वगैरे करून शेतात अभ्यास करायचो मी. मग सा ते झाल्यानंतर मग मला पण म्हणलं आता घरी इतके दिवस तर काय राहू शकत नाही, काहीतरी आपण करू म्हणलं. मग <clears throat> मी जस्ट डायलला कॉल केले आणि जेवढ्या अकॅडमी राहते आपल्या महाराष्ट्रामध्ये ते सर्व अकॅडमीचे कॉन्टॅक्ट नंबर अवेलेबल करून घेतले. परत मी त्याच्या अगोदर इथं पण होतो, उर्दू कॉलेजवर अकॅडमी टाकली होती आम्ही. इथं पण मी आम्ही याच्या हाताखाली मराठी व्याकरण शिकलो आणि ते मराठीमध्ये एकदम परफेक्ट होऊन मराठी विषयात मी सुरुवात केली शिक्षण लेक्चर घ्यायला बा, की आपण आता शिक्षण घेतलं म्हणलं आपण बी काहीतरी आता आपल्या जवळचं दुसऱ्याला द्यावं म्हणलं या उद्देशानं. इथं पाच सहा महिने काढले आम्ही लॉकडाऊनमध्ये. पण नंतर मग इथलं बंद केलं. मग मी पुण्याला एका अकॅडमीमध्ये गेलो शिकवायला. तिथं गेलो तर मग त्यांनी स्टार्टिंगला आठ हजार पेमेंट वगैरे राहून जेवण वगैरे म्हणलं आपल्याला पैशाची गरज नाही, फक्त शिक शिक्षण द्यायचं आणि आपला स्वतःचा बी फायदा होईल या उद्देशानं खर्च भागणे यानं गेलो मी. तिथं मी एक वर्ष राहिलो. एक वर्ष राहिलो तर भरती एकोणीसमध्ये फॉर्म आमचे वीसमध्ये भरून घेतलेले होते, तर ते कोरोनामुळं पेंडिंगला होती प्रोसेस. तर दोन हजार एकवीसच्या एंडिंगला आमचा पेपर झाला. पेपर तेव्हा मुंबईचा दोन हजार एकोणीसच्या बॅचचा एकदम स्ट्रिक्ट हार्ड पेपर निघाला होता, M P S C C S A T type होता.
मला तर मग ते पेपर झाला तर मला ब्याऐंशी मार्क आले त्या पेपरमध्ये. मग क्वालिफाय झालो. ते बहात्तरवर लिस्ट लागली होती आमची, बहात्तर का चौऱ्याहत्तरच्या दरम्यानमध्ये. मग पेपर झाला. मग नंतर ग्राउंड होतं. ग्राउंडच्या टायमाला माझ्या पायाला थोडा हड्डीला विकनेस यायला लागला, त्यामुळे मला पळल्याच जात नव्हतं. चाल मग त्रास होऊ लागला. मग ग्राउंडचं टेन्शन आलं. मग मी ग्राउंडच्या आदल्या दिवशी एक पेन किलरचं इंजेक्शन वगैरे घेऊन पायाला हे पट्टी स्प्रे मारून पळालो होतो. ग्राउंड वगैरे माझं रनिंग ब पाच तेरा चौदा टाईम आला होता माझा. आणि गोळा तर गोळा माझा सगळ्यात विकनेस म्हणजे माझा गोळा होता. बाकीचे रनिंग वगैरे माझी चांगल्या प्रकारे होती. तर मग गोळा वगैरे पण तिथं माझा प आमच्या टायमाला दहा मार्काचा गोळा होता. दहापैकी माझा सात मार्क गोळ्यामध्ये पडले होते. असं माझा बेचाळीस मार्काचा ग्राउंड आला होता तेव्हा. आणि एकशे तेवीस झाले ते मला. आणि एकशे एकवीसवर एकशे एकोणीसवर आमचे लिस्ट लागली होती. तर जेव्हा ग्राउंड देऊन मी बाहेर आलो तेव्हा मला असं वाटलं की आता रिझल्ट येणं शक्य नाही म्हणलं बा, की खूप कॉम्पिटिशन मुलं बघितले एकदम चांगले बिल्डर हे ते, मला ग्राउंड यायचं गोळे आउटा बसणारे, आपलं गोळांनी काही नाही मला पेपरचं. मग दु जरा हे झालं, दुःख झालं की बुवा लागणार नाही भरती असं वाटलं, थोड्या जण कटणार आहे म्हणून. तर ते निकालाला भरपूर वेळ बाकी होता. मी पुण्याला होतो. पुण्याहून मी घरी आलो, म्हणलं आठ दहा दिवस गावाकडे राहू आणि परत जाऊन दुसऱ्या भरतीची परत तयारी चालू करू. म्हणजे दोन हजार सोळामध्ये तयारी सुरू केली होती मी. दोन हजार बावीसमध्ये तो पेपर झाला होता, एक बावीसमध्ये सहा वर्ष झाली होती. पण सहा वर्षामध्ये असं एक एक महिना एक दिवस पण असा घातला नाही मी आता भरती लांब आहे किंवा आज अभ्यास बंद ठेवू हे घेऊ. कंटिन्यू सहा वर्ष मी नॉनस्टॉप अभ्यास करत राहिलो. एखादा दिवस असला सुट्टी असली तर समजा ऑफ दिला तरच, नाही असं दहा दिवस कंटिन्यू अभ्यास नाही केला बुवा की भरती लांब आहे नंतर करू. कारण की वेळेवर काही होत नसतं. जर माणसाला तहान लागल्यावर विहीर खा विहीर खांदून काही फायदा नसतो. त्यामुळे अगोदरच विहीर खांदली म्हणजे आपल्याला तहान लागल्यावर पाणी पिता जास्त असते. त्यामुळं मी हळूहळू कंटिन्यू माझं चालू ठेवलं. आणि दोन हजार बावीसमध्ये एकवीसमध्ये पेपर दिला होता मी एंडिंग एंडिंगमध्ये आणि बावीसमध्ये जर रिझल्ट लागणार होता आमचा म्हणजे. तर मग मी गावाकडून आलो, तिथून मला रिझल्ट जेव्हा लागायचं तेव्हा लागेल म्हणलं, आपण पुढच्या भरतीत परत तयारी चालू करू म्हणलं. तर आज घरी आलो मी पुण्याहून, माझं सामान वगैरे सगळं पुण्यालाच ठेवलं मी. फक्त आठ दहा दिवस राहून परत रिटर्न जाऊ उद्देशाने आलो मी. आज घरी आलो मी. आणि माझे वडील पण शिकलेले होते, त्यामुळे माझे वडील मला कधी विचारत नव्हते की बा तुझं काय झालं, तू कशामुळे काटला, इतके दिवस झाले असं तसं. ते त्यांनी पण एम पी एस सी केलेली होती, त्यांनी बी क्लास कंडक्टर वनरक्षकमध्ये पेपर वगैरे दिले होते त्यांनी पण, त्यामुळे त्यांना माहिती होतं कॉम्पिटिशन काय आहे. तर मग ते आज मी घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सिंदखेड राजामध्ये माझे वडील मी आम्ही चहा घेत बसलो. दुपारी बाराचा टाईम होता, सिंदखेड गेलो हॉटेलमध्ये. तिथल्यात मला एका मित्राचा कॉल आला की अभिनंदन म्हणून. मग मला तरी अभिनंदन म्हणलं, तर मी डायरेक्ट त्याला कशामुळे काय डायरेक्ट फोन कट केला. मला माहिती आहे म्हणलं रिझल्ट लागला असेल. गेलो व्हॉट्सअपमध्ये, वडिलांना सांगितलं ना काही नाही, रिझल्ट पाहिला, माझं नाव पाहिलं होतं. परत थांबलो पाच मिनटं, म्हणलं की नक्की माझंच नाव आहे का किंवा रिझल्ट फेक आहे का काय असं वाटलं डाऊट. डबल दहा मिनटं थांबलो, डबल रिझल्ट पाहिला. अर्धा अर्धा तास माझे वडील माझ्यासोबत असून त्यांना सांगितलंच नाही की माझं रिझल्टमध्ये नाव आलं. त्यांनी मला असं वाटलं ना तुम्ही सोडून दिलं तर बुवा हे भरतीत लागणार नाही, आपण पुढची तयारी करायची. नंतर अर्ध्या तासानंतर माझ्या वडिलांना सांगितलं की लिस्ट लागली म्हणलं आणि माझं नाव आलं. त्यानंतर मग <clears throat> तरी आनंदाचं वातावरण वगैरे ते लागल्यानंतर माहिती एकदम हे झालं. घरच्या आईला कॉल केला पहिला की रिझल्ट लागलो. आईच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू निघले. म्हणजे की बुवा जो सहा वर्षाचा संघर्ष होता ते संघर्षाला कुठेतरी यश आलं. आणि माझ्या गावातील पहिला पोलीस आतापर्यंत माझ्या गावामध्ये मार्केटमध्ये एक पण पोलीस नाही आतापर्यंत पहिल्यापासून. गावातील पहिला पोलीस होण्याचा मान मी केला. आतापर्यंत म्हणजे शंभर वर्ष झाले असेल आतापर्यंत एक पण पोलीस झालं नाही माझ्या गावामध्ये कोणी. बाकीच्या आर्मीमध्ये आहे, काही इकडे शिक्षकमध्ये, अवांतराच्यामध्ये आहे, पण पोलीसमध्ये कोणीच नव्हतं. आणि जेव्हा मी तयारी करायचो तेव्हा आमच्या गा गावा माझ्यापेक्षा जे मोठे मुलं होते पण सात सात आठ आठ वर्षांना, तेव्हा मी बारावी झाली ते तयारी करायचे, तेव्हा ते मी गोळा वगैरे फेकायला जायचो. ते मुलं नाव ठेवायचे, बुवा पोलीस भरती सोपं नाही, लय अवघड आहे, तुझ्याकडून होणार नाही, तू हे कर ते कर असे. आज रोजी ते मुलं सगळे घरी आणि मी पोलीस होऊन आपल्या मुंबईमध्ये रुजू आहे. म्हणजे जे माणसाला एकच असतं की माणसाची क्वालिटी म्हणजे दिसण्यावरून कधीच कोणाची हे समजत नसते. माणसाची जी क्वालिटी स्वतःला माहिती असते. माणसानं स्वतःला ओळखायला शिकलं ना, दुसऱ्याच्या याच्यावर कधी विश्वास ठेवायचा नाही की तुझ्याकडून हे होऊ शकत नाही, तुझ्याकडून. ते मुलांचं जर का मी ऐकलं असतं, आज रोजी मी पण त्यांच्यासोबत कुठेतरी ट्रॅक्टरवर किंवा एखाद्या याच्यावर कामाला असतो. पण मी माझ्या स्वतःला माहिती होतं की माझ्याकडून होऊ शकतं आणि मला करायचं. जर होऊ शकत नाही म्हणजे शून्य जर अभ्यास असला माणसानं, जर का माणसाची जिद्द जर का बाळगली तर कोणतंच असं अशक्य गोष्ट नाही की ती शक्य होऊ शकत नाही म्हणून. आणि त्या टायमामध्ये त्या अकॅडमीवर राहून सरांनी मा <clears throat> Marathi व्याकरण जर का परफेक्ट करून दिलं नसतं, हे शिक्षक जर का आले नसते तर तिथं पण मी पण एक दोन वर्ष राहिला असतो. कोणा motivational करायला कोणी नसतं आलं, काही नसतं, तर आम्ही पण त्या बॅचमध्ये सोडून घरी गेलो असतो, कुठेतरी आज रोजी कंपनीत किंवा कुठेतरी कामाला असतो. पण मेन म्हणजे माझ्या शिक्षणाचे पहिला म्हणजे जे मान मराठी व्याकरण जे यांच्या हाताखाली शिकून मी कुठेतरी शिकलं म्हणजे खूप माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. कारण की त्यांच्या एका मराठी व्याकरणामुळे मला मुंबईमध्ये पंचवीस पैकी तेवीस मार्क आलेले होते आणि ते तेवीस मा तेवीस मार्क मराठी व्याकरण जे होते तेच मेरिट ठरवणार होते. कारण खूप मुलं असं होते की मराठी व्याकरण सी सॅटमध्ये आलं होतं आणि ते सी सॅटमधले चांगले चांगले जे विद्यार्थी होते त्यांना पण त्या मुंबईच्या पेपरमध्ये काही केलं मार्क नाही आले. भरपूर असे विद्यार्थी आहे की जे नेहमी वन नव्वद पंच्याण्णव मार्क घ्यायचे, ते मुलं ते सत्तर बहात्तर येऊन अटकले. म्हणजे भक्ती क्वालिफायसाठी किती चौऱ्याहत्तरपासून पुढं पुढं चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मार्कापासून पुढचे मुलं क्वालिफाय केले होते. अठ्ठ्याहत्तरपासून मुलं पुढं पण मुलं नव्हते राहिले, म्हणजे लय कमी मुलं होते. आणि माझ्यासमोर म्हणजे बावीस जण होतो आम्ही आणि आमच्या दोन जागा होत्या. बावीस मुलं माझ्या समोर होते ग्राउंडमध्ये, आपल्या पेपरमध्ये पाच पाच सात सात मार्कांपुढे होते. तर म्हणलं सात मार्कांना माझ्या पुढं आता दहा ते बारा जण आहे म्हणलं, सात सात मार्कांना आपलं ग्राउंड तर म्हणलं आता कमी राहिलं म्हणलं, यांना गोळा उठा फेकले पण तिथं हार मानले नाही म्हणलं, शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं. पण जेव्हा लढलो मी सोळाशे मीटरमध्ये सगळेजण बॅकग्राऊंड गेले डायरेक्ट आठ आठ नऊ नऊ मार्क घटले त्याचे, तेव्हा तीन तीन मार्क घटायचे आणि मी नऊ मार्कांनी तिथं लीडवर गेलो आणि ती रनिंग माझ्यासाठी कामी आले. त्यामुळं माणसाचं नुसता पेपर किंवा ग्राउंड एकच बाजू टफ असली नाण्याची तर जमत नाही, दोन्ही बाजू समान घेऊन चालायला लागतं. आता माझं ग्राउंड थोडं कमी होतं, गोळा मा कमी जायचा, गोळ्यामुळं माझ्या आतापर्यंत सगळ्या भरत्यामध्ये मी गोळ्यामुळेच मागं राहिलेलो आहे.
पण मग त्या भरतीमध्ये पन्नास मार्काचं ग्राउंड आलं आणि गोळ्याचे मार्क कमी झाले आणि बाकीच्या हे म्हटलं मार्क त्यांनी जास्त दिले होते जे आला होता तेव्हा. त्यामुळे तिथं माझा माझा लकनं मला साथ दिली बुवा, इतक्या दिवसाचा जो संघर्ष कुठेतरी त्याचं मला फळ भेटलं. म्हणजे माणसाने शेवटपर्यंत म्हणजे शेवटच्या क्षणी एकच सांगायचं की माणसानं जर का कष्ट घेतले, मेहनत केली तर शेवटच्या क्षणी माणसाला यश भेटतं म्हणजे भेटते. मला सिद्ध झालं. माझे मित्र जे सोबतचे त्यांना प्रत्येकाचं उदाहरण बघितलं मी की संघ आपण जर का मैदान जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत मैदान सोडायचंच नाही. यश शंभर टक्के भेटतं म्हणजे भेटतंच. आणि सरांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन भेटलं. सरांचं मार्गदर्शन नसतं भेटलं तर मला कदाचित दुसरे शिक्षक भेटले असते, चांगले नसते भेटले याचं माहीत नाही, पण माझ्यासाठी म्हणजे ते <clears throat> माझ्या वडिलांनंतर जे पण गुरु म्हणले ते हे गुरु पहिले माझे शिक्षणाच्या बाबतीमध्ये. त्यानंतर आपले मनोज पराड सर ते आले होते शिक्षण मराठी व्याकरण घ्यायला परत तिथं. म्हणजे यांच्यापासून मला जे संधी भेटली त्या संधीच्या माणसाला कधी पण सोनं केलं गेलं पाहिजे. आणि भरती लांब आहे किंवा आता भरतीने सध्या दिवाळीला भरती आहे, आता आपण घरी जाऊ, घरी तयारी करू, नंतर दोन महिने अगोदर होऊ, असं केल्यानं माणसानं कधीच सक्सेस होत नाही. एकदा जर का माणसानं तयारी करायला लागलं तर शेवट दोन वर्ष किंवा तीन वर्ष किंवा सहा महिने असू दे, तीन वर्ष असं राबायचं माणसानं की तीन वर्ष जर का आपण कष्टामध्ये घातले तर पुढचे तीस वर्ष जे आपले जे म्हणजे तीस वर्ष म्हणलं तीन पिढ्या सुखात जगत्या माणसाचं. एक जण जर का नोकरीला लागलं त्याचे जे मुलगा आहे होणारा ते पण सुशिक्षित निघतो, त्याला माणूस नोकरीला लावतो, म्हणजे परंपरा चालू होती. आणि जर का आपलं जर का आपण नोकरीला लागलो नाही तर आपल्या मुलाला आपल्या आपण शिक्षणाचे दृष्टिकोन आपला राहत नाही, मनस्थिती राहत नाही आपली की बाबा काय आपण एवढी तयारी केली जमलं नाही, आता तर कॉम्पिटिशन लय वाढलंय. त्यामुळं एकामुळं सगळं आयुष्य बरबाद होतं. त्यामुळं कोणताही निर्णय घेताना असा मनानं पूर्ण स्वतःला जे पटन तेच निर्णय घ्यायचा कधी पण. आणि आई वडिलांना घरच्यांना शिक्षणासाठी आपल्याला पाठवलं, त्यामुळे ते घरचे पैसे पाठवते, आपण पैशाच्या नावाने इकडं काय करतो, समजा टाइमपास करतो किंवा मोबाईल बघतो, शिक्षणाचा काही आपला संबंध नाही. घरच्याची काहीतरी अपेक्षा असते की आपला मुलगा कुठेतरी शिकतो, ते एक एक रुपये आपल्याला कष्ट करून देतात, त्या कष्टाचं सोनं केलं गेलं पाहिजे. आणि सोनं करायसाठी आपल्याला जी संधी भेटली, जो प्लॅटफॉर्म आता तुमच्यासाठी सरांनी आता एवढं हे सगळं ऑनलाईन डिजिटल हे ते आमच्या टायमाला तर डिजिटल वगैरे काही नव्हतं समजा. आता यूट्यूबला एक एक प्रश्न जमा करून हे करून स्वतः अभ्यास करून तुम्हाला शिकवते, त्या गोष्टीची संधी केल्या गेली पाहिजे माणसाला. नंतर मग आणि कुठे बी शिक्षणासाठी गेलं ना, शिक्षणाचा दृष्टिकोन त्याचा अभ्यासाचा ना आपला बाकीच्या अवांतर गोष्टी कधीच लक्ष द्यायचं नाही. इथं जेवण चांगलं नाही, इथं वातावरण चांगलं नाही, इथं अभ्यास शिकायला एसीच नाही, इथं फॅनच नाही. हे ज्यांना बघितलं ते एक वर्षासाठी फॅनमध्ये एसीमध्ये जे राहणारे मुलं आहे आता ते आज रोजी कुठे जंगलामध्ये जे सी बी ऑपरेटर माझ्यासोबतचे जे आईस केले ते. आणि ज्या टायमाला मी संघर्ष केला आज रोजी मी एसीच्या याच्यामध्ये म्हणजे बघा कोण कुठं जाईन काही सांगता येत नाही. एका वर्षामध्ये ज्यांनी आईस केली आता ते मुलं आयुष्यभर त्याचं काय होऊ राहिले, कर्म जे आहेत ते भोगू राहिले. त्यामुळे माणसांना बाकीच्या गोष्टी कधीच लक्ष द्यायचं नाही.
फक्त आपलं टार्गेट काय, आपल्याला नोकरी घ्यायची, आपल्याला फक्त जिवंत राहील तर एक वर्ष तोपर्यंत आपलं पोट कसं भरेल एवढं खायला भेटतं बस, बाकीचा विचार करायचा नाही. आणि जे आपल्याला आयुष्यामध्ये शिक्षक माणसं जे भेटले, मित्र भेटले, यांच्याकडून संधी ज्यावेळी भेटली तिचं कधी सोनं करून घ्यायचं आणि स्वतःमध्ये मीपणा कधीच ठेवायचा नाही किंवा कमीपणा कधीच ठेवायचा नाही की बाबा मला एखादी गोष्ट येत नाही आणि ह्या व्यक्तीला येते, हा माझ्यापेक्षा कमी हुशार आहे पण त्याला ते येतं, त्यामुळे त्याच्याकडून जी वस्तू आप गोष्ट ज्या प्रश्न ज्या अभ्यासाचं नॉलेज असलं, अवांतर नॉलेज असलं, कधी आपण घ्यायचं हे बुवा त्याच्याकडून, कारण की प्रत्येक माणूस शंभर टक्के कोणता परफेक्ट नसतो. ज्या ठिकाणी शिक्षकाला एखादा प्रश्न येत नाही तो प्रश्न एखाद्या ढ विद्यार्थ्याला येतो आणि जो विद्यार्थ्याला येत नाही कधी तो शिक्षकाला येतो. त्यामुळे प्रत्येक बाजू समान नसतात. प्रत्येकाकडून हे जमा करत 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 तो व्यक्ती जेव्हा जमा करून सगळ्या तोच व्यक्ती शिक्षक बनतो. डायरेक्ट कोणता व्यक्ती शिक्षक बनत नसतो. तो शंभर मुलांकडून काही काही गोष्टी घेत चालतो एक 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 एक, तेव्हा शंभर गोष्टीपैकी नव्वद गोष्टी जमा व्हायला असतात, दहा गोष्टी तरी बी कुठेतरी माणसाच्या बाकी असत्या, त्या परत शिक्षक शिकवताना जमा होत चालतात. त्यामुळं आपल्यामध्ये एखादी गोष्टीची कमतरता असली, कमतरता आपली पूर्ण कशी होईल असा दुसऱ्याकडून फायदा करून घ्यायचा, किंवा मग मी विचारत नाही मला लाज वाटते किंवा मला कोणी ढ समजन, तुला ढ समजेन पण त्याच्यानंतर तुला परिणाम भोगावा लागणार आहे. त्या एका मार्काने एक एक मार्काचं महत्व का असतं ना, त्याच विद्यार्थ्याला विचार. जो आता आमच्या सोबतचा एक मुलगा होता संदीप इंगळे म्हणून, दुईला एकशे बहात्तर का ब्याऐंशी ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी मार्क होते, तो एस सी कास्टमध्ये होते पोलीसमध्ये जळगावला. फक्त जन्मतारखे म्हणून त्या विद्यार्थ्याला घेतलं आणि हा वेटिंगला पडला एक नंबरच्या. मार्क सारखेच, एक मार्क बी कमी नव्हता, फक्त जन्मतारीख त्याची जास्त होती, त्याची कमी वेटिंगला पडला. तर आज रोजी तो चार पाच वर्ष झाले तर वेटिंगच्या दुसऱ्या भरतीमध्ये डायरेक्ट पाच आणि दहा मार्कांनी लंबा काढला डायरेक्ट. तर पहा ते वेटिंगला असून बी आतापर्यंत लागला नाही. तेव्हा एक मार्काने जर का त्यांना महत्व घेतलं असतं, एक मार्क वाढेल असतं तर आज रोजी तो विद्यार्थी कुठं असता. पण ते एक मार्क त्यानंतर मग तयारी कमी झाली, अभ्यास दुसऱ्या वर्षी घसला तो, त्याने तयारी केली नाही, घरी गावाकडे गेला सोडून सगळं. आज रोजी तो शेत शेतामध्ये काम वगैरे दुसरं म्हणजे हे करतो बघा. त्यामुळं <clears throat> दोन नोकरी नसली माणसापाशी, पैसा नसला माणसापाशी, नोकरी नसली तर माणसाला सख्खे काका भावकी कोणी विचारत नाही माणसाला, कोणी मित्र वगैरे काही नसते, सर्व कामापुरते असते मित्र वगैरे पण. त्यामुळं जेव्हा तुम्ही नोकरीला लागसान, जेव्हा तुम्ही गावामध्ये जाईन तेव्हा तुम्हाला कोणी मान सन्मान, जो व्यक्ती तुम्हाला बोलत नव्हता, कधी बघत नव्हता, नातेवाईकातला असो जो असो, तो तुम्हाला चहा घ्यायला बोलवेन घरी. आणि जेव्हा तुम्ही अनसक्सेस असाल तेव्हा तुम्हाला सख्खे मामा आत्या कोणी भावदार नाही, कुठं तुम्ही कुठं जा लागणार कार्यात जा एखाद्या, तुम्हाला कोणी विचारणार नाही आला का गेला की जा असं असतं. आणि तुम्ही नोकरी लागला तर बाहेरचे लोक पण सांगेन बा माझा गावातला आहे, माझा भाऊ आहे, आत्याचा मुलगा आहे, सख्या काकाचा मुलगा आहे. म्हणजे माणसाची परिस्थिती अशी असते. नोकरी नसली तर माणसाला कोणी किंमत देत नाही, काही नाही. त्यामुळं स्वतःला सक्सेस बनवा. सक्सेस बनवलं तर हे जीवन काय माणसाला जगायला भेटतं, काहीतरी एक आगळीवेगळी ओळख निर्माण करायची सगळ्यापेक्षा, सगळ्या मुलांसारखं किंवा समाजासारखं काहीतरी वेगळा दृष्टिकोन घ्यायचा. आता सरांनी तिथं एवढं मेहनतीने शिकवलं, एवढं काय केलं आणि शेवटी त्यांना चांगले फळ भेटायचे तर तिथं त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले. काही मुलांनी स- अध्यक्षाला एकाचे दोन सांगितलं यांच्याबद्दल, क्रॉस सांगितलं, त्या शिक्षकांचं यांचं पटलं नाही, यांच्या क्रॉसमध्ये गेले, यांच्यामध्ये क्वालिटी होती, यांनी सोडून दिलं आणि क्वालिटीचा फायदा घेतला, इथे येऊन स्वतःचं व्यासपीठ निर्माण केलं. म्हणजे बघा, त्या वाईट कामामधून अ, कार्यामधून कधी कधी स्वतःचं एक अस्तित्व वेगळं निर्माण केलं यांनी. तिथं नुसतं एक शिक्षक म्हणून शिकवायला होते दुसऱ्याच्या संस्थाखाली, आता स्वतःच एक त्यांनी प्लॅटफॉर्म संस्था डिजिटल डिजिटल हे स्वतःच तयार केलं. त्या ठिकाणी ते जर का घडलं नसतं आज रोजी ते पण तिथंच असते. त्यामुळे जे काही काही गोष्टी घडतात वाईट घडतात, पण ते आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी घडतात. आणि काय त्यामुळे त्या संधीचं सोनं केलं गेलं पाहिजे. नाही तर तिथून त्यांनी सोडून दिलं असतं, घरी गेल्या काम केलं असतं शेतामध्ये वगैरे किंवा काही केलं असतं, आज रोजी त्यांचं त्याला कोणी तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी ओळखलं ओळख ओळखलं नसतं कोणी, किंवा ऑनलाईन याच्यामध्ये ओळख निर्माण झाली नसती. व स्वतःचं जे नॉलेज आहे ते नॉलेज कोणाला वाटलं गेलं नसतं. त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला. तसं तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये फक्त नोकरी कशी लागेल ह्या दृष्टिकोनातून बघा, बाकीचं अवांतर काय चाललं आपल्या बाजूला आजू सर्व सोडून द्यायचं आणि स्वतः म्हणजे आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आणि तुमचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करा. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो.
अतिशय मोलाचं मार्गदर्शन आमच्या या मुलांना दिलं. हे मार्गदर्शन नव्हे, हा आयुष्याची दिशा तुम्ही या विद्यार्थ्यांना दिली की आयुष्यामध्ये जगायचं कसं आणि संघर्ष करायचं कसं. आणि माझ्यासोबतचे जे विद्यार्थी आहे किंवा माझे मित्र आहे त्यांचे जसे हाल अपेष्टा काय सुरू आहे का की त्यांनी संघर्ष केला नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, नक्की संघर्ष करा आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं कुठेतरी अंगावर गुलाल पडेल अशीच तुम्हाला पण सदिच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं पण स्वागत हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि शंकर नागरे मुंबई पोलीस हे आले आणि तुम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचं पुनश्च मन माझ्या हृदयाच्या अंतगाभाऱ्यातून आणि सर्व तुमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पासाल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.